तुम्ही अग्निवीर आहात का आणि 4 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर पुढे नोकरीचं काय होणार याची चिंता आहे का? मग हे नक्की ऐका. शासनाने नुकताच एक मोठा आणि अत्यंत महत्त्वाचा GR जाहीर केला आहे, ज्यानुसार अग्निवीरांना शासकीय आणि निमशासकीय योजनांमध्ये समावून घेण्याबाबत राज्यस्तरीय अभ्यासगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे पहिल्या तुकडीतील 2839 अग्निवीरांची 4 वर्षाची सेवा नोव्हेंबर 2026 मध्ये पूर्ण होत आहे. या योजनेनुसार फक्त 25% अग्निवीरांची सेवा पुढे नियमित होणार आहे आणि उर्वरित 75% अग्निवीरांसाठी रोजगार व स्वरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात आपली CSC YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी जारी करण्यात आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या GR बद्दल, ज्यामध्ये अग्निवीरांना कोणकोणत्या सेवामध्ये संधी मिळू शकते, हा अभ्यासगट नेमकं काय काम करणार आहे आणि भविष्यासाठी सरकारचा नेमका रोडमॅप काय आहे याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अग्निवीरांना शासनाच्या विविध विभागाच्या अधीनस्थ शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये समाविष्ट करून घेण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर अभ्यासगट गठीत करण्याबाबतचा दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, agniveer yojana म्हणजेच अग्निपथ स्कीम ही भारतीय सशस्त्र दलामध्ये तरुणांच्या भरतीसाठी सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. या योजनेअंतर्गत तरुणांना 4 वर्षाच्या कालावधीसाठी भारतीय सैन्य, नौदल आणि हवाई दलात सेवा करण्याची संधी दिली जाते. मित्रांनो, या योजनेतील पहिल्या तुकडीतील एकूण 2839 अग्निवीरांची 4 वर्षाची सेवा ऑक्टोबर नोव्हेंबर 2026 मध्ये पूर्ण होणार आहे. या योजनेनुसार फक्त 25% अग्निवीरांची सेवा पुढे नियमित होणार आहे. मात्र उर्वरित 75% अग्निवीरांचं पुढे काय होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. जर या 75% अग्निवीरांना पोलीस विभाग, अग्निशमन दल, राज्य राखीव पोलीस दल किंवा इतर शासकीय व निमशासकीय सेवामध्ये संधी दिली तर त्यांच्या प्रशिक्षणाचा, शिस्तीचा आणि कौशल्याचा थेट फायदा शासनाला होऊ शकतो. तसेच अग्निवीर जवानांना स्वरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्यास त्यांना आर्थिक स्थैर्य मिळण्यास मोठी मदत होऊ शकते. या सर्व बाबी लक्षात घेऊन अग्निवीरांना शासकीय व निमशासकीय सेवामध्ये संधी देणे, खाजगी क्षेत्रामध्ये नोकरीच्या संधी निर्माण करणे, तसेच स्वरोजगारासाठी प्रशिक्षण व आर्थिक सहाय्य देणे या सर्व विषयावर सखोल अभ्यास करण्यासाठी राज्यस्तरीय अभ्यासगट स्थापन करण्याचा निर्णय शासनाच्या विचाराधीन होता. आता शासन निर्णय काय आहे ते बघूयात. या शासन निर्णयानुसार सैन्य दलामधून अग्निवीर म्हणून सेवा पूर्ण झाल्यानंतर त्या जवानांना रोजगार किंवा स्वरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने राज्यस्तरीय अभ्यासगट स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. हा अभ्यासगट अग्निवीर जवानांना नोकरीच्या संधी कशा देता येतील, स्वरोजगारासाठी कोणत्या उपाययोजना करता येतील आणि त्यांच्या भविष्यासाठी नेमका काय रोडमॅप असावा याबाबत सविस्तर अभ्यास करून शासनाला शिफारशी सुचवणार आहेत.
मित्रांनो, या शासन निर्णयानुसार अग्निवीर जवानांच्या भविष्यासंदर्भात अभ्यास करण्यासाठी एक राज्यस्तरीय अभ्यासगट स्थापन करण्यात आला आहे. या अभ्यासगटामध्ये देशाच्या संरक्षण सेवेत मोठा अनुभव असलेले निवृत्त वरिष्ठ अधिकारी समाविष्ट करण्यात आले आहेत. या अभ्यासगटाचे अध्यक्ष म्हणून निवृत्त कर्नल दीपक नोंगे, संचालक सैनिक कल्याण विभाग पुणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच या अभ्यासगटामध्ये squadron leader Vidyasagar Korde, major Saida Virasat, lieutenant general R. R. Nimbhorkar, air marshal Nitin Shankar Vaidya, rear admiral Ashish Kulkarni यासारखे तीनही सैन्य दलातील अत्यंत अनुभवी अधिकारी सदस्य म्हणून आहेत. तसेच या अभ्यासगटाचे सदस्य सचिव म्हणून लेफ्टनंट कमांडर ओंकार कापले, उपसंचालक सैनिक कल्याण विभाग पुणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या अभ्यासगटाला शासनाने तीन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या आहेत. पहिली जबाबदारी म्हणजे शासकीय आणि निमशासकीय सेवामध्ये अग्निवीर जवानांना कोणकोणत्या मार्गाने नोकरीच्या संधी देता येतील याची योग्य उपाययोजना सुचवणे. दुसरी जबाबदारी खाजगी क्षेत्रात अग्निवीर जवानांना नोकरी मिळवण्यासाठी कोणते पर्याय उपलब्ध होऊ शकतात यावर अभ्यास करून उपाय सुचवणे. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अग्निवीर जवानांसाठी स्वयंरोजगाराच्या संधी कशा निर्माण करता येतील, त्यासाठी कोणते प्रशिक्षण देता येईल आणि आर्थिक सहाय्य कशा प्रकारे उपलब्ध करून देता येईल याबाबत सविस्तर अभ्यास करून शासनाला ठोस शिफारशी देणे. मित्रांनो, या शासन निर्णयानुसार अभ्यासगटाने दिलेल्या कार्यकक्षेनुसार सखोल अभ्यास करायचा आहे आणि त्या अभ्यासाच्या आधारे योग्य शिफारशी तयार करून 3 महिन्याच्या आत शासनाला सविस्तर अहवाल सादर करायचा आहे. म्हणजेच अग्निवीर जवानांच्या नोकरी, स्वयंरोजगार आणि आर्थिक सक्षमतेबाबत सरकार लवकरच ठोस निर्णय घेण्याच्या दिशेने पावले उचलत आहे. तर मित्रांनो, हा होता अग्निवीर जवानांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय, ज्या अंतर्गत सेवा पूर्ण झाल्यानंतर अग्निवीर जवानांना नोकरी आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यस्तरीय अभ्यासगट स्थापन करण्यात आला आहे.